रेषा, काय आपल्याकडे आज?
तुळशीचं लग्न.
मग वरडाला जेवण आहे.
माझ्या सोनूचं पहिला, सोनू माझी पहिल्यांदाच बघणार तुळशीचं लग्न.
हो. ती झोपले बघ मस्त की.
<laughs> आता झोपली तर नंतर जागी राहील.
आमचं सूप आहे. ही रुईची पानं आहेत जी नवरी नवऱ्या करण्यासाठी लागतात. ही वरीची खोड आहेत, म्हणजे वरी काढून झाल्यानंतर जे खडसूळ उरतो त्यात हे सगळे ह्या काट्या आहेत. आणि इकडे फुले आणलेले आहेत. तर आता नवऱ्या बनवण्याची प्रोसेसला सुरुवात होईल. पहिला काय करणार आहेस?
मुंडावळ्या.
पहिल्या मुंडावळ्या करणार आहे.
ह्याच्या करते ना. हे कोणता फुल हा?
हा फुलाचं नाव नाही मला माहिती.
काहीतरी हाय.
हार.
गुलकंद.
गुलकंद. आणि गुलकंदाची फुलं, झेंडूची फुलं म्हणजे गोंड्याची फुलं आणि एक जास्वंदीचं फुलं आहे. अशी फुलं सगळी आणलेली आहेत. ह्या पहिल्या मुंडावळ्या बनवते गुलकंदाच्या फुलाच्या.
अरे.
बंटी शिडाले अभ्यासाला. मग आज फटके भेटले शाळेत? अजिबात नाही?
एक पण नाही.
एक पण नाही? पूर्ण केलास ना पण, मग कशी भेटतील? की राहिलाय कोणता?
क्लास केला.
कुठल्या कुठल्या विषयाचा राहिलाय?
बघितलं नसेल सरांनी.
बघितले ना.
थोडासा.
थोडीशी कवळी ही असते ना फुलं, बारकी बारकी ती घे. ही जास्त फुललेत ना मोठी, ती जास्त ही झालीत.
ए चिऊ, ए चिऊ.
हात माझे सर्दी सुटली तर हे होतात, सरकतात.
हे जे आहे,
आपू नाही आली?
ए नाही, एसटी नाही आली अजून.
हे जे आहे ते गुलकंद आहे.
येईल. मला आत्ता जास्त अभ्यास नाही, विशेष
ही झेंडूची फुलं आहेत. वन पाकळी, एक पकडी, याला एक पकडी बोलतो. पिवळा, केशरी अशा प्रकारचे आहेत. आणि हा एक, याला कोणता बोलतात काय बंटी? या फुलाचं नाव काय? त्याला पण नाही माहिती.
काहीतरी हाय काहीतरी.
नाव चांगलंच आहे पण आठवत नाही.
मला माहिती आहे, पण असं आठवत नाही.
हा, मला पण आठवत नाही, काहीतरी बोलतात.
तुम्ही बनवलेलं ह्याच्या अगोदर कधी?
काय?
हा,
नाही रे बाबा.
मात बनवतोय, हार्ड नाही वाटत?
हा काय मी बघितलंय बनवताना.
मग मग असं सांगा मला पहिला.
मम्मी माझ्या मामाकडे ना मण्यांचे हे करतात असं भाशिंग सारखं मस्त.
मुंडावल्या झालेल्या आहेत तयार. चिटकूर वाटतोय. छोटूशा.
व्हिडिओ करतो बाबा. बाबा. आपण करूया.
कुठे गेला हा?
काय ते राहिलं त्याच्या मम्मीला सांगायचं नाही तो.
हम्म. आ?
मम्मी गेली तुमची?
हो का रे?
मला वाटलं राहणार होती आज.
कशाला?
तुमच्याकडे उद्याला आहेत लग्न.
हं.
म्हणजे आधी झाले ते सांगत होते.
मोठा होईल लय.
बाबा, मला घामच सुटली. बाबा बाबा.
हा फडका टाकतो इथं.
तेच करतोय बाबा.
आज शिकवलं नाही काय?
नाही, पेपर दाखवतात, अर्धी पेपर दाखवत नाही.
हे पण नवरदेव झाले तयार.
हम्म. मला येत नाही, तातूर मातूर केलाय.
काय करतेस तू? हा इश.
हम्म. है ना बरोबर?
बराबर आहे.
अरे ढकलतंय.
हिला पण जागी ठेवणार की नंतर?
ती राहिली जागी तर ठेवू. तू राहणार जागी सोनू?
झोपेत. हाय हाय सांग हाय सांग हाय.
जागी राहणार? जागी राहणार तू? हो. नवरीला ब्रँडेड साडी आणली.
येस, माझा पाताल,
<laughs>
माझा हिरवा पाताल आणलाय.
काय विषय केली तुझा? काय पण करते ही?
मोठ्या कागदावर आणले असते चालला नसता.
काय मानलेत ना मोठ्या कागदावर. हे जरा दिलं काय?
देतो.
ची
त्या पदराला उभं लावते.
ची
लावते म्हणजे पडणार नाही ना.
ची गंताची ची गंताची ची गंता गंदा ची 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 चिऊ गंता ची ची चिऊ. चुकली होतायची कागद पण हाय.
आतमध्ये
थांब, आपण येऊया.
खेळणार नाही तर.
चल. आपला चिऊ कितना मस्त. माझा हात कुठे टाकतील? हातात.
<laughs> मस्त एवढी शिलाईवाली तू, शिलाई मशीनवाली तू, सगळं साडी शिवायची, नवऱ्या नवरीला ड्रेस शिवायचा, नवऱ्याला ड्रेस शिवायचा मस्त की.
साडी शिवायची पाहिजे.
New fashion.
नाही ते काय
तेवढा नाही ना मला सुचला आधी. आधी मला माहित नव्हता ना.
चिऊ हाय हाय.
पुढल्या वर्षी करू आपण.
काढते कशी सारखी सारखी.
नाही, मी ह्याच्यात घुसवते, असं डायरेक्ट करते ह्याच्यात ना.
मग ही आज नको आणायला पाहिजे होती.
का?
तिकडे गेल्यावर काय?
नाही रे दादू, तू ये तिकडं.
मी ये, मला काय तर बोललं तर हे झाल्यावर सुट्टीच आहे. निको आणि
आली.
छी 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 गंदा चिऊ गंदा छी. हात काढ, हात काढ. काय करेल आणि काय नाही. असली गंदा चिऊ चिऊ गंदी.
सुरुवात झाली.
कशाला?
ठाकटूम टाकटूम टाकटूम. ह्याच्यात मध असते, ही फॉल तो खाऊन टाकली.
नवरी नवरा.
चिवू.
एक जोडपा तयार झाला.
साधा.
दोन नवरा नवरी तयार आहेत. तर एक द्यायची आहे यांच्याकडे आणि एक आमच्याकडेच.
बंटूकडं.
तर बाकीची तयारी थोड्या वेळाने. आता जाऊन येतो भजनाला. Okay,
चिवू काय?
Okay, bye bye.
bye bye.
ची.
स्वस्ती श्री
आरतीचं ताट तयार करा.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं नमः. पहिल्या वर्षी मस्त घाललं तुळशीचं वृंदावन वगैरे सगळं. पहिल्या वर्षी मस्त घाललं.
काढते तशी रांगोळी मोबाईल मध्ये चांगलं तुझं. कुठे गेला?
आज चंद्रदेव पण फुल आहे एकदम.
हम्म?
चंद्र पण फुल आहे एकदम.
नाही अजून पूर्ण, अजून टाइम आहे त्याला फुल चंद्र.
पौर्णिमा जमल इथे पण 2 दिवसावर आहे.
नंतर येतील. आपल्याकडे लेट मजा यायची.
का?
आवलं बिवलं चोरायला, चिंच चोरायला. आता मोठी झाली ना, आता चोरली तर लोक हसतील.
उड्या वगैरे असायच्या इथं मंदिरात, भीती वाटायची माहिती आहे.
फटाके फोडायला
मोठ्या मोठ्या उडव्या असायची.
एवढ्या मोठ्या मोठ्या मंदिराजवळ कुठं कशा?
हो, ते तलाव असतो बघ, तिथे खळा असायचा मोठा.
हा, हो काय? म्हणजे इथं आता हे जाता रस्त्याने मंदिराकडे तिथं.
हो, हा, तिथे खाली जयराम बाबांचा खळा असायचा.
हा.
असे खळे असायचे सगळे मोठे मोठे. आणि 4-5 जास्त उडवे असायचे असतील मला वाटतं.
पहिले अशी खळी असायची ना.
कारण पहिला भात एकदम आणून मग एकदम तोडायचे माहिती आहे ना.
हम्म.
पण जाम मजा यायची पहिली. बार बीर कमी वाजवायला भेटायचे, पण मजा भरपूर असायची.
तेव्हा बार नसते.
50 एक रुपयात काम व्हायचा, फटाकडे आणायच्या फक्त.
हा?
50 एक रुपयात काम व्हायचा, फटाकडे आणायच्या आणि वाजत बसायचा. एका दुसरा मग ते लवंगी बाराचा पाकिट, तो पण एक एक काढून सिंगल सिंगल वाजवायचा. जाम मजा असायची. सिंगल सिंगल वाजवायला पण जाम मजा यायची. आता माळाच्या माळा लावतात. आवडे जीवासी. छान वाटते.
टपकाच बोलतो.
आमच्याकडे मस्त अशी आता तुळशी विवाहाची तयारी झाली. नवरा नवरी एकत्रच आहेत. बाकीच्या लग्नामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असतात.
तुम्हाला बघितलेली काय अंतरपाट होता ना मधी?
नाही नाही, पण तुळशी विवाहामध्ये नवरा नवरी सोबतच असतात. आणि बायकोने अशी खूप छान प्रकारे रांगोळी काढले. तुळशी विवाह 2025. आणि आमच्या ग्रंथाचा हा जो तुळशी विवाह पाहण्याचा कार्यक्रम आहे तो पहिल्यांदाच आहे. ती मध्ये ठेव.
ही नवरा नवरी दिसते ना पण?
हां, दिसते, मध्ये ठेव.
बरोबर ठेवले ना, नवरी त्याच साईडला असते ना?
माहीत नाही, ते नंतरला बघू.
मग नंतर चेंज करायची येऊन. आता आरतीचं ताट तयार करते.